हो का?
स्टेज बहुत छोटा है इसलिए.
नमस्कार मंडळी, आज मी चालले मस्त की गोल्ड क्लबला मॅच बघायला. तर तुम्हाला कसं वाटतं मॅच बघून, मला ते कमेंट करून सांगा. आणि खूप तिथं गेल्यावर भारी भारी बल्लेबाज येणार आहे. जसं आपण टी व्हीवर जर क्रिकेट पाहतो, तिथं रणजी स्टार्ट होणार आहे आणि आपण चालले बघायला. बघा, एन्जॉय करा. जर पहिल्यांदा सबस्क्राईब ब्लॉगवर असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट, शेअर करा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. चला, आपण जाऊया आता गोल्ड क्लबला.
तर फायनल आपण पोहोचलो आहे गोल्ड क्लबला आणि इथे बघा मॅच चालू आहे. अशाच आपल्या नाशिकमध्ये भरभरून मॅचेस व्हावे आणि त्या रणजी मॅचेस चालू आहे. खूप सारे क्रिकेटचे जे मॅचेस आहेत ते इथे होत आहेत. आणि वा वा, काय बॉल पकडला आहे, सुटला. अरे अरे अरे, धरला परत. अरे, दोन रन काढले वाटतं, दोन रन निघाले. तर मित्रांनो, अशा पद्धतीने इथं मॅचेस चालू आहे आणि खूप छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय. आणि पहिल्यांदा नाशिकमध्ये असं होतंय आणि खूप असेच भरपूर सारे टेस्ट मॅचेस आणि वन डे किंवा वर्ल्ड कप बी व्हावा नाशिकमध्ये, अशी माझी इच्छा आहे. तसे तुम्हाला वाटते तर भरभरून कमेंट करून सांगा की नाशिकमध्ये आपल्या गोल्ड क्लबला वर्ल्ड कप हा बी व्हावा असं तुम्हाला वाटतंय तर मला कमेंट करून सांगा नक्की. आणि त्यानंतर मी निघालो घरी.
त्यानंतर मी घरी पोचलो आणि इथून आपल्याला थोड्या वेळातच आवरून निघायचं आहे डान्स कॉम्पिटिशन बघायला. आणि डान्स कॉम्पिटिशन आमचा DanceElite स्टुडिओ जो आहे तो परफॉर्म करणार आहे. त्यांना प्राईज मिळतंय की नाही मिळतंय ते बघा. त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघूया आपण प्राईज कोणाला मिळतंय कोणाला नाही. शो निघूच थोड्या वेळात आणि तिथे काय घडतंय शोमध्ये बघा आणि ब्लॉग कंटिन्यू करा.
गाणं द्यायला लावलंय.
गाणं यायचं आहे का?
हाय बट स्टेज बहुत छोटा है इसलिए.
नंतर दे. हा दे.
डान्स शो चालू झालेला आणि ब बघा पुढे कंटिन्यू करा ब्लॉग आणि एन्जॉय.
सगळ्यांना अं, सगळ्यांनी खूप चांगला परफॉर्म केलेला आहे. ओके, खूप टफ होत आहे कॉम्पिटिशन, कारण की लहान गटामध्ये जे सोलो होते अं, खूप टफ आणि खूप जास्त परफॉर्मर होते. ऑलराईट, जास्त वेळ नाही घेत मी, कारण की वेळ जास्त आहे. सो रिझल्टकडे जाऊ आपण. Group dance, okay, third prize group dance goes to T D A group. लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे. Okay, second prize group dance, D J D J any guesses? Guess करायचं आहे. Second prize group dance. You're right, DanceElite, second prize group dance. Vicky सरांना विनंती करतो की त्यांनी बक्षीस द्यायचं त्यांना.
तर फायनली आपल्या डान्स इलाइट स्टुडिओच्या आपल्या या ग्रुपला मिळाले प्राईज. तर खूप भारी वाटतंय, खूप मस्त वाटतंय.
विकी सर,
आणि पहिलं तर सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. असेच ट्रॉफी मिळवत राहा, असंच भारी भारी डान्स करत राहा आणि असंच खूप पुढे जात राहा.
जगदीश भाऊ पाटील आणि अ, अतुल भाऊ बागुल, प्लीज तुम्हाला विनंती करतो की त्यांनी बक्षीस द्यायचं आहे त्यांना.
शुभम सरांनी स्टेजवरती यायचं आहे.
शुभम सरांना विनंती की स्टेजवर यायचं आहे.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. कंजूसी बिलकुल नाही करायची आहे. Thank you so much everyone and congratulations to all of you.
हाय, नाही आता कसं वाटलं?
Okay, group dance first prize भव्य नृत्य.
तर आपल्या क्लासमधला पुष्प कोल्हेला प्राईज मिळालेले फायनली सोलो डान्स कॉम्पिटिशनमध्ये. तर याचं खूप खूप अभिनंदन आणि असंच भरभरून प्रेम देत राहा, असेच मिळवत राहा.
तर मित्रांनो, फायनल आपण पोहोचलोय घरी आणि शो खूप भारी झाला आहे, खूप मस्त झालेला आहे. आणि तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिला असेल की प्राईज कोणाला भेटलं आहे, कोणाला नाही. आणि असंच भरभरून व्हिडिओला, माझ्या ब्लॉगला आणि भरभरून प्रेम देत राहा आणि असं तुमचा सपोर्ट असू द्या. आणि आजचा ब्लॉग इथे संपतोय आपला. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.